नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुकांच्या निकालाच्या अनुषंगाने आपण बोलतो आहोत आणि आज एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे, तो असा, एक म्हणजे या निवडणुकीचा निकाल अभूतपूर्व आहे. कोण जिंकलं कोण हरलं यापेक्षा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं कुठला पक्ष जिंकला आणि कुठला पक्ष हरला याला खरं म्हणजे फार महत्त्व नाही आहे. एक महत्त्व नक्कीच आहे, जिंकलेले आहेत आम्ही भारताचे लोक, सर्वसामान्य माणूस जिंकलेला आहे. जेव्हा सर्वसामान्य माणूस आपल्या हातामध्ये सगळी व्यवस्था घेतो, आपल्या हातामध्ये निवडणूक घेतो, तेव्हा तो काय करू शकतो याचा हा सगळ्यात मोठा ठळक पुरावा आहे, क्रमांक एक. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, अलीकडच्या कालावधीमध्ये निवडणुका या सर्वसामान्य माणसाच्या हातातून निघून चालल्या होत्या. म्हणजे पैशांच्या जोरावर निवडणुका लढवल्या जातात, कोणीतरी निवडणुकीच्या अनुषंगानं इलेक्शन मॅनेजमेंट करणारी कंपनी येते, इमेज प्रमोशन करणारी कंपनी येते आणि ती कंपनी सोशल मीडिया चालवणारी कंपनी एखादी इमेज मोठी करते, ठळक करते आणि सोशल मीडिया इमेजवर, मीडिया इमेजवर, इमेज प्रमोशनवर माणसं निवडून येतात. अमाप पैसा खर्च केला जातो आणि माणसं निवडून येतात. काहीतरी सर्वे केले जातात आणि माणसं निवडून येतात. अशा प्रकारे जणू काही निवडणूक म्हणजे व्यवस्थापन आहे, इलेक्शन is only management, लोकांचा काही संबंधच नाही, अशा प्रकारची भाषा अलीकडच्या काळात सुरू झाली होती. त्या सगळ्याला लोकांनी तडा दिला आणि आणि भल्या भल्यांना कळलंच नाही की माणूस काय विचार करतोय, सर्वसामान्य माणूस काय विचार करतोय. तो भलताच विचार करत होता, त्यानं ठरवलं होतं मला काय करायचं आहे आणि त्यानं तेच केलं. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा दुसरा मुद्दा महत्त्वाचा. तिसरा मुद्दा असा, अलीकडच्या कालावधीमध्ये आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे की अध्यक्षीय लोकशाही आहे असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं वातावरण होतं. म्हणजे अमेरिकेमध्ये ज्याप्रमाणे जो बायडन विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प अशी समजा निवडणूक असेल तर बायडन की ट्रम्प संपला विषय. तसं जणू काही इथे अध्यक्ष निवडणूक आहे आणि नरेंद्र मोदी स्वतः म्हणायचे तुम्ही कुठलंही बटन दाबा, म्हणजे कमळाचं बटन दाबा, ते बरोबर मत मोदींना जाणार आहे. म्हणजे कमळ म्हणजे मोदी. याचा अर्थ असा की तिथे कोण उमेदवार उभा आहे, पक्ष कुठला आहे, काही संबंधच नाहीये. याच्यामध्ये एक गोष्ट अशी होती की याचा अर्थ या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार हा पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे मोदी है तो मुमकिन है आणि मोदींना पर्याय नाही. अध्यक्ष निवडणुकीप्रमाणे जणू काही ही निवडणूक मोदींना निवडण्याची आहे, बाकी संबंधच नाहीये. संसदीय लोकशाहीमध्ये खरं म्हणजे निवडणूक होते, पाचशे पंचेचाळीस किंवा काय जे काही खासदार असतील ते खासदार निवडले जातात आणि मग किती पक्षाला कुठल्या पक्षाला बहुमत मिळालं आणि मग निवडणुकीनंतर त्या पक्षाचा त्या पक्षाचे सगळे खासदार ठरवतात आमचा नेता कोण. पण इथे मात्र असा काही मुद्दाच नाहीये आणि अन्य कोणी पर्याय असूच शकत नाही. हा जो काही मुद्दा पुढे आला होता की TINA factor, there is no alternative, पर्यायच नाहीये आणि हे नसतील तर काय होईल, मला एक कधीच अजिबात कळालेलं नाहीये. मी मागेही म्हटलं होतं, डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस जिंकली तेव्हा मनमोहन सिंगांचा चेहरा कुठेही नव्हता. पण मनमोहन सिंग एक नाही, दोन नाही, दहा वर्ष पंतप्रधान झाले आणि ते अत्यंत उत्तम पंतप्रधान होते. दूर कशाला, नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील हे चौदाच्या निवडणुकीमध्ये होतं, पण त्यापूर्वी तेरापर्यंत, अगदी तेरापर्यंत, तेराच्या मध्यापर्यंत नरेंद्र मोदी हे भारताचे पुढचे पंतप्रधान आहेत हे कोणाला माहिती होतं? त्यामुळे चांगलं वाईट माझं काही मत नाही, तो मुद्दा वेगळा आहे. माझा मुद्दा असा की कुठल्याही एका चेहऱ्यावर या प्रकारे निवडणूक लढवली जाणं आणि त्या चेहऱ्याला पर्यायच नाही असं मानलं जाणं हे अतिशय गैर होतं. त्यामुळे जणू काही ही निवडणूक अध्यक्षीय लोकशाही पद्धतीची आहे अशा प्रकारचं काम सुरू झालेलं होतं. संसदीय लोकशाही संपलेलीच होती आणि त्यामुळे झालं असं होतं, तुम्ही गंमत बघा, म्हणजे हा एक भाग आहे की अध्यक्षीय लोकशाहीकडे वाटचाल सुरू झालेली होती. त्यामुळे पुढचा मुद्दा असा आहे, अध्यक्षीय लोकशाही सोडा, लोकशाहीच आहे की नाही असा प्रश्न होता. म्हणजे लोकशाहीमध्ये काय असतं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की लोकशाहीमध्ये सत्ताधारी एक वेळ नसतील तरी चालेल, पण विरोधक पाहिजे. इथे विरोधकच नव्हते, ऑफिशियली विरोधक नव्हते. दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये दोन्ही निवडणुकांमध्ये विरोधी पक्ष नेताच नव्हता. आता विरोधी पक्ष नेताच नसेल तर त्या निवडणुकीमध्ये काय, त्या लोकसभेमध्ये काय असणार आहे जिथे विरोधी पक्ष नेताच नाहीये, विरोधकांना महत्वच नाहीये आणि विरोधक अगदीच बिचारे कमी, दुबळे, अस्ताव्यस्त, विखुरलेले आणि सत्ताधारी मात्र एकदम दणकट, कणखर, ज्याला पाशवी बहुमत असं म्हटलं गेलं. चौदा नंतरची लोकसभा, एकोणीस नंतरची लोकसभा, सोळावी लोकसभा, सतरावी लोकसभा या अशा होत्या की विरोधक क्षीण होते, दुबळे होते, विरोधी पक्ष नेताच नव्हता. मला असं वाटतं की हे फार वाईट होतं, हे फार भयंकर होतं आणि याला काही अर्थ नव्हता. हा एक भाग आहे. दुसरीकडे अशी अवस्था होती की जे एन डी ए आहे, मग एन डी ए नावाची आघाडी आहे हे आत्ता लोकांना कळायला लागलेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये एन डी ए नावाची गोष्ट पुढे आली, तोपर्यंत फक्त एका व्यक्तीचं नाव होतं आणि पक्षाचं नाव होतं. खरं म्हणजे पक्षाचंही नव्हतं, व्यक्तीचंच नाव होतं, पक्षही नव्हता. यावेळी मात्र व्यक्ती पण नाही, पक्ष पण नाही, आघाडी आहे अशा प्रकारे चर्चा सुरू झालेली आहे. पण तोपर्यंत या ज्या आघाड्या होत्या या आघाडीच्या अनुषंगाने कधी चर्चा होत नव्हती. आघाडीतल्या बाकीच्या घटक पक्षांना कोणी विचारत नव्हतं, ते घटक पक्ष काय करतायत, त्यांचा काय संबंध आहे, काही मुद्दा नव्हता. आणि त्यामुळे जणू काही सगळं एक पक्ष चालवतोय, एक नेता चालवतोय असा मुद्दा होता. त्याच्या पुढे त्या पक्षामध्ये सुद्धा पक्ष होता का, एक नेताच होता, एक चालकानुवर्ती, एक नेता म्हणेल त्याप्रमाणे सगळं घडेल. त्यामुळे हे सगळं जे काही होतं ते लोकशाहीला भयंकर बाधक होतं आणि त्यामुळे पंतप्रधान पत्रकार परिषद घेतच नाही, माध्यमांना सामोरं जात नाहीत आणि माध्यमं एका सुरात जय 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 म्हणतात. हे जे चाललेलं आहे की सगळ्यांनी एका सुरात बोलायचं, वन नेशन वन लँग्वेज, या प्रकारे सगळं सुरू झालं होतं. हे लोकशाहीच्या अनुषंगाने फार भयंकर होतं.
हा सगळा जो काही प्रकार होता, या निवडणुकीमुळे, या निकालामुळे काय झालंय, कोणी पंतप्रधान व्हावं, कुठल्या पक्षानं व्हावं, कुठल्या आघाडीनं व्हावं, हा नंतरचा मुद्दा आहे. आकड्यांची गणितं काय आहे तुम्हाला मी समजावून सांगितली, तो विषय वेगळा आहे. माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, for the first time what is happening, for the first time in the history of India, एक तर भारतातल्या लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आघाडी सरकार यापूर्वी पण आलेलं आहे, पण आत्ता आघाडी सरकार येणं याला फार महत्त्व आहे. त्यामुळे आता कोणीही नेता मन की बात करू शकणार नाही, तर इतरांच्या मन की बात पण ऐकावी लागेल. यांना काय म्हणायचं आहे, त्यांना काय म्हणायचं आहे. समजा मला एखादा प्रकल्प पुढे न्यायचा आहे, समजा मला एखादं विधेयक पुढे न्यायचं आहे, समजा मला एखादा कायदा करायचा आहे, तर मला माझ्या घटक पक्षाला विचारावं लागेल ते काय म्हणतात. बरं, घटक पक्षांमध्ये गंमत अशी आहे, नितीश कुमार नितीश कुमार हे बिहारचे आणि चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे, म्हणजे दक्षिण भारतातले. त्यामुळे उद्या दक्षिण भारताच्या अनुषंगाने काही चुकीचं करण्याची वेळ आली तर Chandrababu Naidu is there, Nitish Kumar तिकडे आहेत जेव्हा बिहार आणि त्या उत्तर भारताच्या अनुषंगानं काही वेगळ्या गोष्टी होत असतील. शिवाय या दोघांचीही वैचारिक भूमिका वेगळी आहे. चंद्राबाबू नायडूंचा इतिहास आपण बघितलेला आहे, त्यांनी आघाडी सरकारांमध्ये काम केलेलं आहे. नितीश कुमार हे तर रेल्वे मंत्री होते, त्यांनी केंद्र सरकारमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी आघाडी सरकार बघितलेली आहेत, त्यात काम केलेलं आहे, त्या दोघांचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांना आघाडी सरकारांमध्ये कसं वागावं हे माहीत आहे. त्यांनी लगेच अटी शर्ती पण त्या सुरू झालेल्या आहेत, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला काय पाहिजे. आणि मंत्रिपदापेक्षा सुद्धा वैचारिक भूमिकेच्या अनुषंगानं त्यांची काही भूमिका असणार आहे, त्यांचे काही आक्षेप असणार आहेत, त्यांचे काही अटी असणार आहेत. आणि त्यामुळे एक वैचारिक भूमिका घेऊन जर ही मंडळी उभी राहिली तर भाजपला किंवा कुठल्याही पक्षाला हवं ते करता येणार नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता एवढे घटक पक्ष, तुम्ही गंमत बघा, म्हणजे नितीश कुमार आहेत, चंद्रबाबू नायडू आहेत, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, ही सगळी मंडळी त्या याच्यामध्ये आघाडीमध्ये आहेत. त्याशिवाय छोटे छोटे अपना दल, अमुक ढमुक ते आहेत. जे काही सोळा, खरं म्हणजे अठरा आहेत इतर, त्यामध्ये विशाल पाटील जे आहेत ते काँग्रेसकडे गेलेले आहेत, त्यामुळे काँग्रेसची आता संख्या शंभर झालेली आहे. आणि बाकी वगळता प्रामुख्याने सोळा अपक्ष आपण मानले तर त्या सोळा अपक्षांमध्ये सुद्धा जे अपक्ष किंवा इतर जे काही असतील तर त्यातल्या काही लोकांना सोबत घेण्याचा प्रयत्न अर्थातच भाजप करेल, पण त्याही पक्षांशी त्यांचंही काही मत असेल, त्यांची पण काही भूमिका असेल. त्यामुळे आता तुम्हाला वाटतं त्या पद्धतीनं पुढे जाता येणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. अदरवाईज काश्मीरमध्ये जेव्हा काश्मीर संदर्भात निर्णय झाला काश्मीरच्या विभाजनाचा आणि तीनशे सत्तरावं कलम रद्द करण्याचा जेव्हा विषय आला काश्मीरमध्ये, तेव्हा तेव्हा काश्मीरमध्ये विधानसभाच नव्हती. काश्मीरमध्ये माध्यमांवर निर्बंध होते, काश्मीरमध्ये इंटरनेट बंद होतं. म्हणजे लोकांना बंद करायचं, इंटरनेट बंद करायचं, माध्यमं बंद करायची, विधानसभा बरखास्त करायची आणि त्या राज्याबद्दलचा निर्णय घ्यायचा. तो निर्णय बरोबर की चूक हा अतिशय वेगळा मुद्दा आहे. म्हणजे उद्या मुंबईला केंद्रशासित प्रदेश करायचा असा निर्णय घ्यायचा आणि ते तेही तोही तेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये विधानसभा नाही आहे. महाराष्ट्रातली विधानसभा बरखास्त झालेली आहे, राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे, मुंबईमध्ये इंटरनेट बंद आहे, मुंबईमध्ये कुठलंही माध्यम वापरता येत नाही, मुंबईमध्ये वर्तमानपत्र बंद आहेत, मुंबईमध्ये टीव्ही चॅनल्स बंद आहेत आणि मुंबई केंद्रशासित प्रदेश झाले.
हे चालत नाही, हे बरोबर नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या प्रकारे सगळं जे होत होतं ते सगळं लोकांनी आता हाणून पाडलं, लोकांनी आपल्या हातात घेतलं. कोणालाही त्याला वाटतं त्या पद्धतीनं काम करता येणार नाही. तुम्हाला इतर घटकांना विचारात घ्यावं लागेल, तुम्हाला आघाडीतल्या इतर घटक पक्षांशी बोलावं लागेल, सल्लामसलत करावी लागेल, त्यांच्याशी चर्चा करावी लागेल, जे मतभेद आहेत त्यांचे त्याबद्दल बोलावं लागेल. याच्यामुळे अनेकदा लोक असं म्हणतात की निर्णय प्रक्रिया त्यामुळे जरा स्लो होते आणि खूप कमी कामं होतात. त्याला पॉलिसी पॅरालिसिस असं म्हणतात की नियोजनाच्या अनुषंगानं धोरण लकवा असा शब्द त्याला मराठीत वापरला जातो. याला काही अर्थ नाही आहे. आपल्याकडे जी चांगली कामं झाली त्यामध्ये आघाडी सरकारने खूप चांगलं काम केलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी सरकारने पण उत्तम काम केलं, मनमोहन सिंग सरकारनं सुद्धा चांगलं काम केलं. त्यामुळे मला असं वाटतं की फार महत्त्वाचे निर्णय म्हणजे नरसिंहरावांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री होते आणि भारताला जागतिकीकरणाच्या अनुषंगाने वाट करून दिली, तो अर्थसंकल्प अत्यंत ऐतिहासिक मानला जातो. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये काय होतं? आघाडी सरकारच होतं. नरसिंहरावांकडे किंवा काँग्रेसकडे पूर्ण बहुमत नव्हतं, आघाडी सरकार होतं, त्यांनी उत्तम काम केलं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाजपेयी सरकारनं सुद्धा खूप महत्त्वाची कामं केली. त्याचप्रमाणे मनमोहन सिंग सरकारनं तर गेल्या गेल्या काही वर्षांमध्ये सर्वाधिक कार्यक्षम, सर्वाधिक महत्त्वाचं कुठलं सरकार असेल डॉक्टर मनमोहन सिंग सरकार. ते तर दोन्ही टर्म्समध्ये त्यांच्याकडे अर्थातच कोण होतं? आघाडी सरकार होतं. मुद्दा असा की आघाडी सरकार असल्याचा काही तोटा होत नाही. आघाडी सरकारामुळे उलट लोकशाही जिवंत राहते. प्रादेशिक पक्ष असणं हे पण आवश्यक असतं, त्यामुळे प्रादेशिक भावभावना, अस्मिता यांना उद्गार मिळतो. एकाच पक्षानं सगळ्या देशाचं धोरण ठरवायचं, one nation one leader one party one language अशी भाषा करायची, याला काही अर्थ नाही आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांशी बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये तुमच्या पक्षातल्या पण इतर खासदारांशी बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये घटक पक्षांशी बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष प्रबळ असला पाहिजे, विरोधी पक्षाने बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये माध्यमांनी सुद्धा आपली भूमिका बजावली पाहिजे. हे सगळं आता होणार आहे. आता हे सगळं होणार आहे. आता विरोधी पक्षनेता असणार आहे, विरोधी पक्ष एकदम भक्कम प्रबळ असणार आहे, घटक पक्ष व्यवस्थित व्यसन घालणार आहेत सत्ताधारी पक्षाला किंवा मुख्य मोठ्या पक्षाला. आणि त्याचवेळी माध्यमं सुद्धा पूर्वीसारखी आता दिसत नाही आहेत, माध्यमं बोलू लागलेली आहेत. हे सगळं लक्षात घेता मला असं वाटतं भारतामध्ये जे काही थोडंसं जरा गडबड झालेली होती, लोकशाही गेली की काय असं वाटलं होतं, मळभ आलं होतं, लोकशाही संपली असं वाटत होतं, पण ही लोकशाही परत आली असे चिन्ह दिसत आहेत. आणि ही लोकशाही लोकांनीच आणलेली आहे. आम्ही भारताचे लोक, लोकांनीच ही लोक लोकशाही परत आणलेली आहे. आता लोकांना एवढंच म्हणायचं आहे, बाकी काही करा, पण तुम्ही एकटे मन की बात करू शकत नाही. प्रत्येकाला मन की बात करण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक जण सर्वसामान्य माणसांना जबाबदार आहे. या देशाचा मालक कोणीच नाही, या देशाचा मालक एकच आहे, सर्वसामान्य माणूस. हे सर्वसामान्य माणसांनीच ठरवलं, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं या पुढच्या काळात सुद्धा, याचा अर्थ लढाई संपली असं नाही, संघर्ष संपलाय असं नाही, तो सतत करावा लागतो, सतत सावध राहावं लागतं, सतत सजग असावं लागतं. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांनी याबद्दल सावध राहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि ते काम आत्ता तरी सर्वसामान्य माणसांनी केलेलं आहे. म्हणून अभिनंदन, एन डी एचं नाही की ज्यांना त्या अर्थाने बहुमत मिळालेलं आहे. अभिनंदन भारतीय जनता पक्षाचं नाही की त्यांना सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून सत्ता मिळालेली आहे. अभिनंदन काँग्रेसचं नाही की ज्यांनी अगदी बावन्नवरून शंभरपर्यंत फार मोठी झेप घेतलेली आहे. अभिनंदन इंडियाचं नाही की ज्यांनी आता एक मोठं गठबंधन किंवा मोठा प्रबळ आघाडी म्हणून पुढे आलेले आहेत. अभिनंदन आहे सर्वसामान्य लोकांचं ज्यांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली. ही निवडणूक तुमच्याच हातात आली पाहिजे. ही निवडणूक तुमचीच आहे. सर्वसामान्य माणसांनीच निवडणूक लढायची असते. आम्ही भारताचे लोक केंद्रबिंदू आहे. सर्वसामान्य माणूस हा अंतिम सत्ताधीश आहे. हे पुन्हा पुन्हा आपल्याला सिद्ध करावं लागणार आहे. ते तुम्ही सिद्ध केलं नाहीत तर कोणीतरी येऊन या देशाचा मालक होऊ शकतं आणि हे कधीच घडू देता कामा नये. एवढा धडा या निवडणुकीनं दिलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांचं, तुमचं प्रत्येकाचं, तुम्ही जे बघता आहात तुमचं प्रत्येकाचं, गेले इतके दिवस आपण संपर्कात आहोत, कारण राजकारणचे प्रत्येक एपिसोड तुम्ही मनापासून बघता, खाली कमेंट करता, चांगल्या करता, वाईट करता, टीका करता, ट्रोल करता, काही करता, काही वेळा खूप कौतुक करता, काही वेळा मला इनपुट्स देता, काही वेळा माझी चूक झाली तर मला सांगता, चुका माझ्या पण होऊ शकतात, मला समजावून सांगता. हे सगळं होतं. बाहेर भेटलं तरी मला लोक भेटतात की सर तुमचं कारण राजकारण बघतो. हे जे सजग नागरिक आहेत ना, हा सर्वसामान्य माणूस जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून या माणसाचं कौतुक करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम होता. आजचा कार्यक्रम तुम्हाला समर्पित. जे तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.